ठीक आहे. हे तीन भाऊ आले ना, रामचंद्र, श्यामराव, भीमराव.
भीमराव, हां.
विजयकुमार.
हां.
अं, अंकुश बाळू.
लहू आणि अंकुश.
हां.
अंकुश बाळू.
अंकुश उर्फ बाळू म्हणा की.
अंकुश उर्फ बाळू, त्यांची मुलं.
हां.
बाळू, कुंदन.
कुंदन.
हा.
हां हां.
हम्म आता
अकॅडमीचा पुरस्कार मिळाला.
एकोणीसशे नव्याण्णवला.
संगीत अकादमी.
संगीत अकॅदमी, संगीत नाट्य अकॅदमी.
संगीत नाटक अकॅडमी.
नाटक अकॅदमी ती राष्ट्रपतीच्या हस्ते दिलतात.
हम्म.
राष्ट्रपतींच्या हस्ते म्हणा ते. हा हा.
ते करणार सगळं.
ते आता काय काय ठिकाणी यादी आहे, तुम्हाला देतो मी करेक्ट.
मी इथे येऊन गेलेलो आहे एकदा.
हो हो हो.
हो.
अं, त्यांची मुलाखत घेतली होती आपल्या अंकुशरावांची इथे.
हा, अण्णांची मुलाखत घेतली तुम्ही त्या दिवशी. हा हा.
किती साली?
पंधरा वर्ष जाऊन गेली की.
अं, दोन हजार दहाच्या आसपास मला वाटतं.
हा.
हा.
नेराळे साहेब होते बघा. आपण कॉटवर बसून घेतली आबा अण्णांची मुलाखत, दोघंही होते बरं का.
होय.
मला आठवते की मी होतोच बरोबर.
आता त्यांच्यानंतर पुढे कोणी चालवली परंपरा?
नाही नाही, एक काम करा, अं, काळूबाळूंचा कालखंड किती सालापर्यंत घ्या, किती काम कधी सोडलं तिथं घ्या, म्हणजे पुन्हा ते घ्यायचं.
न- त्यांनी दोन हजार दोन हजार नाही, दोन हजार पासून बंद केलं.
दोन हजार एकला, दोन हजार साली काळूबाळूंची सेवानिवृत्ती.
दोन हजारला.
हां, पुढे.
संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाल्यावर तिथनं बंदच केलं ते.
सर अनेक नोंद करा, ते यांना दुरुस्त करतील. जहरी प्याला आहे ना, तो ग्रामीण भागात खूप वग चालत होता.
हां.
किती चालत होता, किती किती बघा, साठ सालापासून ते काळूबाळू आहे तोपर्यंत चालत होता तो वग
चालूच होत.
चाळीस वर्ष.
चालत होता.
एकवीस एकवीस हजाराच्या वर काय तर
हा, ती एकवीस हजार त्या जहरी प्यालावर जरा नोंद करून घ्या.
हां.
जहरी प्याला,
एकवीस हजाराच्या वर.
एकवीस हजारच्या वर प्रयोग झाले त्याचे.
जहरी प्यालाचे प्रयोग एकवीस हजारच्या वरती.
तर आपल्याकडे त्याची काही नोंद नाही.
प्रूफ नाही त्याचे.
ते काय आपण प्रयोग नोंद करत नाही.
ना हो?
हा, करत नाही, होय तेच की,
ते आपण
असं विचारतात तुला
हो हो.
होय होय, ती मग अंदाज सांगायचा.
पावत्या करार काय जपून ठेवलेत का?
पुरावा पाहिजे. हां,
आ, ते कोणच ठेवत नाही सर, काय करत नाही ते नाटकावाले ठेवत.
<laughs> बरोबर आहे का? नाही कोण.
तमाशावालीच ठेवत नाही,
पुरावा सगळा असता तर ते रेकॉर्ड झाला असता.
होय, नाही ते
<laughs>
नाटकवाल्याकडे सगळं असतंय ना ते.
रामने राज्यात त्याच्यावरच होतं.
होय.
आता मला सांगतो मी, मला आठवले ते मगाशी मी सांगणार होतो.
जहरी
हे जहरी प्याला आहे ना, ह्यो जहरी प्याला जेव्हा तुम्ही अं, मला मी आठवतंय कॉलेजला होतो.
तसं.